नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लेक लाडकी योजना चालू झालेला आहे. आता भरपूर नागरिक आहेत त्यांना या योजनेची माहिती आहे, कारण की या योजनेअंतर्गत प्रत्येक मुलीला 1,01,000 रुपये मिळतात. तर मित्रांनो, याच्यासाठी कसं अप्लाय करायचं आहे, भरपूर जणांनी अप्लाय केलं आहे पण त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. पण आता एक नवीन प्रोसेस आलेला आहे, त्या प्रोसेसनुसार तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे आणि या योजनेअंतर्गत जे 1,01,000 रुपये प्रत्येक मुलीला भेटणार आहे, या योजनेचा तुम्हाला लाभ कसा घ्यायचा आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, कुठे सबमिट करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे बघू शकता लेक लाडकी योजना जे फॉर्म आहे तो फॉर्म ऑफलाईन राहणार आहे. मित्रांनो, तो फॉर्म ऑफलाईन कसा भरायचा आहे त्या अगोदर जी माहिती आहे बेसिक ती तुम्हाला सर्वांना माहीत असणं हे गरजेचं आहे. तर ती माहिती आपण एकदा बघून घेऊया. योजनेचं जे नाव आहे इथे लेक लाडकी योजना महाराष्ट्र योजना सुरू होण्याचे वर्ष 2023 मध्ये आणि 24 या वर्षामध्ये ही योजना चालू झालेली आहे. कोणी सुरू केली तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चालू केलेला आहे. तर इथं या योजनेचा जो उद्देश आहे मुलीची साक्षरता व जन्म दर वाढवणे, याच्या योजनेचा जो आहे तो उद्देश आहे. लाभार्थी कोण राहणार आहे, जे महाराष्ट्रातील गरीब कुटुंब आहे त्यामध्ये जन्मलेल्या ज्या मुली आहेत त्या लाभार्थी राहणार आहे. लाभ जो आहे 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 1,01,000 रुपये. पण मित्रांनो, हे 1,01,000 रुपये जन्मल्यापासून टप्प्याटप्प्याने येणार आहे, ते आपण पुढे बघणार आहोत. आधी इथं कसं आहे, राज्य महाराष्ट्र आणि जी अर्ज करण्याची पद्धत आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण आहे. आणि जो टप्पा आहे तो मुलगी जन्मल्यावरती 5,000 रुपये भेटणार, मुलगी जेव्हा पहिलीमध्ये जाईल त्या टायमाला 6,000 रुपये भेटणार, मुलगी जेव्हा सहावीमध्ये गेल्यावर 7,000 रुपये रक्कम भेटणार, मुलगी 11वीत गेल्यावर 8,000 रुपये रक्कम भेटणार, मुलगी जेव्हा 18 वर्षाची पूर्ण झाली तेव्हा 75,000 रुपये असे भेटणार. तर ही एकूण जो लाभ आहे या योजनेअंतर्गत 1,01,000 रुपये हा लाभ जो आहे तो मुलीला भेटणार आहे. या योजनेअंतर्गत जो अर्ज करणार आहे तुम्ही, तो अर्ज केल्यानंतर जो अंगणवाडी का सेविका असतात, जी जवळ तुमच्या अंगणवाडी असते तिथे तुम्हाला तो अर्ज सबमिट करायचा असतो. आणि जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला तर तो ऑनलाईन अर्ज सबमिट करायची गरज नाही, तो ऑटोमॅटिक तुम्हाला ऑनलाईनचं स्टेटस हे बघायला भेटतं. तर मित्रांनो, या योजनेसाठी जे कागदपत्र लागणार आहे तर काय लागणार आहे, तर लाभार्थ्यांचा जन्माचा दाखला, तर मुलीचा जन्माचा दाखला लागणार आहे, वडिलांचे 1 लाखापेक्षा कमी असणारे उत्पन्नाचा एक दाखला लागणार आहे, लाभार्थ्यांचे आधार कार्ड आणि पालकाचे पण आई वडिलांचे आधार कार्ड लागणार आहे, सोबत बँक पासबुक लागणार आहे, जर रेशन कार्ड असेल पिवळे केशरी ते पण तुम्हाला सोबत जोडायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता अर्जाला अप्लाय कसं करायचं आहे हे पण आपण लगेच बघून घेऊया.
इथे बघू शकता मित्रांनो, जो ऑफलाईनचा फॉर्म आहे तो इथं दिलेला आहे. आता भरपूर जणांनी पहिले अर्ज केलेला आहे, पहिला हप्ता आला किंवा दुसरा किंवा तिसरा हप्ता जर पेंडिंगमध्ये असेल तर तुम्ही इथं टिक मार्क करून तो हप्ता घेऊ शकता. तर आपल्याला पहिल्या हप्त्यापासून अर्ज करायचा आहे, तर आपण इथं पहिले टिक मार्क करणार आहोत. जे लाभार्थ्यांचे नाव आहे ते टाकायचं आहे. इथं कोणता अपत्य आहे तुम्हाला निवडायचा आहे. आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे लाभार्थ्यांचे आई वडील आहे त्यांचं नाव इथं लिहायचं आहे, त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. चालू मोबाईल नंबर द्या आणि जो चालू तुमचा मेल ID आहे तो तुम्हाला इथं न चुकता टाकायचा आहे, कारण की जे स्टेटस असतं ते कळण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर आणि जो मेल ID आहे तो गरजेचा आहे. त्याच्यामार्फत तुम्हाला जे स्टेटस आहे ॲक्युरेट ते बघायला भेटतं. आता जो निवासस्थानीचा जो पत्ता आहे तो तुम्हाला जसा आधार कार्डवरती पत्ता आहे त्याप्रमाणे तुम्हाला तो पत्ता टाकून घ्यायचा आहे. सोबत इथे मोबाईल नंबर पण टाकायचा आहे. आता इथे कोणत्या अपत्यासाठी तुम्ही अर्ज करत आहात, पहिल्या दुसऱ्या, ते तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथं खातेदाराचा जो तपशील आहे इथं बघू शकता, जे पहिलं ऑप्शन आहे IFSC code तुम्हाला इथं टाकायचा आहे, शाखेचं नाव काय आहे ते टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे बँक अकाउंट नंबर आहे त्याची एक प्रत आहे ती सोबत जोडायची आहे, कारण की त्याच्यानुसार तुमचे जे पैसे आहेत ते अकाउंटमध्ये येतील. परत इथे तेच दाखवलेलं आहे 7व्या पॉईंटमध्ये कोणता हप्ता पाहिजे तुम्हाला. तर आपण पहिल्या हप्त्यासाठी अर्ज करत आहोत तर तो पहिला हप्ता टाकायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही अर्ज सबमिट करणार आहे त्याची तारीख तुम्ही टाकून घ्यायची आहे. तुम्ही जिथे राहतात तिथली तुम्हाला ठिकाण टाकायचं आहे. परत इथं लाभार्थ्यांची जे पालक आहे त्यांची सही किंवा अंगठ्याचा ठसा पण घेतला जातो. तर इथे बघू शकता अर्जसोबत जे जोडायचे कागदपत्रे आहेत, जसं की जन्माचा दाखला, 1 लाखापेक्षा जे कमी उत्पन्न असलेलं तहसीलदारांचं जे सर्टिफाईड आहे, म्हणजे तहसीलदाराकडून जे उत्पन्नाचा दाखला भेटणार आहे तो तुम्हाला इथे जोडायचा आहे. त्याच्या खाली आधारची जी प्रत आहे तुम्हाला आधार कार्डची ती जोडायची आहे. पालकाचे जे आधार कार्ड आहे ते जोडायचे आहे. बँकेचं पासबुक जोडायचं आहे, रेशन कार्ड, मतदान कार्ड असेल, जेवढे पण डॉक्युमेंट असेल मित्रांनो तेवढे तुम्हाला इथे जोडून घ्यायचे आहे. तर तो खाली आल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकतात आता ही अंगणवाडी का जे सेविका आहेत त्याही माहिती भरतील. इथे तुम्हाला काहीच भरायची गरज नाही. तर इथं तुम्ही जेवढे पण डॉक्युमेंट जोडताल तर तुमच्या इकडे इथं आहे किंवा नाही किंवा लागू नाही यावरती क्लिक करून ते जे अंगणवाडी का आहे किंवा ज्या बालवाडीमध्ये तुम्ही अर्ज दाखल करणार आहे ते हे कागदपत्रे चेकबॉक्सवरती क्लिक करून एवढे कागदपत्रे ते घेतील. आणि त्याच्यानंतर मित्रांनो इथं जे अंगणवाडी का सेविका आहे त्यांचा शिक्का आणि सही इथे तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो जो हा फॉर्म आहे याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल. आता इथं जे पालक आहेत त्यांनी भरावायची माहिती आहे, इथं तुम्हाला पूर्ण माहिती भरायची आहे, नाव तारीख टाकून द्यायची आहे, त्याच्यानंतर ठिकाण कोणते टाकायचं आहे, परत इथं सही शिक्का घ्यायचा आहे. परत नंतर मित्रांनो तुम्हाला ही जी पावती आहे ही इथून कापून तुम्हाला पावतीवरती जो सही शिक्का आहे अंगणवाडीचा तो दिला जाईल आणि ही पावती जी आहे ती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे, कारण की ती पुढे तुम्हाला दुसरा हप्ता घेण्यामध्ये कामाला येईल. तिथं पण बेसिक बेसिक माहिती ही अंगणवाडीवाले वरून देतील मित्रांनो. तर मित्रांनो ही काही प्रोसेस होती ऑनलाईन अर्ज करण्याची किंवा ऑफलाईन अर्ज करण्याची. ऑनलाईन जर अर्ज करत असाल तर सेम हीच प्रोसेस आहे आणि ऑफलाईनमध्ये जो अर्ज आहे तो रिटर्नमध्ये द्यावा लागतो आपल्याला. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत ज्यांना पण हा फॉर्म भरायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. हा जो फॉर्म आहे तो न चुकता तुम्हाला भरायचा आहे आणि तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये सबमिट करायचा आहे. येत्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला त्या फॉर्म रिलेटेड मेसेज येतील किंवा स्टेटस ऑनलाईन पण चेक करता येईल. तुम्हाला एक कोड येईल मेसेजद्वारे. तर मित्रांनो, ही अपडेट होती या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.